नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर या ठिकाणी आपण जी नागपूर महानगरपालिकेमध्ये भरती निघालेली आहे स्टाफ नर्स किंवा अधिपरिचारिकेसाठी, तर त्या पदभरतीमध्ये त्या पदासाठी आपण या ठिकाणी तांत्रिक प्रश्न रेग्युलरली पाहत आहोत. आजचा हा जो भाग आहे तो पाचव्या क्रमांकाचा भाग आहे. त्या अगोदरचे भाग पाहिले वगैरे नसतील तर पाहून घ्या आणि नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या तयारीकडे घेऊन जाण्यासाठी आपलं चॅनल तुम्हाला खूप खूप मदत करणार आहे. त्या अगोदर सगळ्यांना सांगू इच्छितो की या पदासाठी आवश्यक असलेले जे काही तांत्रिक मराठी व्याकरण, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता या सगळ्या पद्धतीचे नोट्स आपल्याकडे आहेत. तर ज्यांना कोणाला हवे असतील मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला PDF वगैरे प्रोव्हाइड करून देईन. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं वही पेन घेऊन बसा. पहा काय म्हणतो पहिला प्रश्न, की रोगावर आवश्यक असलेली जी उपचार पद्धती आहे ती कोणत्या ग्रंथात सांगण्यात आलेली होती किंवा कोणत्या वेद आहे वेदामध्ये. तर लक्षात असू द्या, या उपचार पद्धतीबद्दल कोणत्या वेदामध्ये चर्चा करण्यात आलेली आहे, तर ती आहे एक अथर्व वेदामध्ये. आता अजून वेगवेगळे वेद आहेत बरं, ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. एक जीकेचा भागसुद्धा हा होतो. तर सामवेद हा जो आहे तो आपलं भारताच्या काय आहे, संगीताचा पाया आहे. लिहून घ्या. वही पेन का घेऊन बसायला सांगितलं म्हणजे कारण एकच होतं, हे तुम्हाला अतिरिक्त नोट्स करायला सांगणार आहे. त्यानंतर हे जे आहे ते याचं एक ज्ञानाची उपासना वगैरे करणे याचा अर्थ वगैरे होतो. आणि सर्वात प्राचीन वेद जर सांगितलं विचारलं तर लक्षात असू द्या, ऋग्वेद हे जे आहे ते सर्वात प्राचीन वेद आपल्या चार वेदांपैकी आहे. आता हे जे आरोग्यशास्त्र आहे ना, हे आरोग्यशास्त्र हा सुद्धा एक ग्रंथ आहे जो की कोणी लिहिला तर महर्षी चरक, सॉरी हे महर्षी चरक यांनी लिहिलेला आहे. हा आरोग्यासंदर्भातच आहे संस्कृत भाषेतील, किंवा हा चरक संहिता नावाचा यांनीच ग्रंथ लिहिलेला आहे. हे इसवी सन पूर्व 100 ते हे सॉरी 200 ते 100 कालावधीमध्ये लिहिण्यात आलेला एक आरोग्याशी निगडीत असलेला ग्रंथ वगैरे आहे. तर लक्षात असू द्या. आता बघा, गर्भाची कवटी किती हाडांनी बनलेली असते, अशा पद्धतीचे तांत्रिक तुम्हाला करावेच लागणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तांत्रिकचे सुद्धा आपण टॉपमोस्ट असे 1000 ते 1500 क्वेश्चन्स काढलेले आहेत, ते सुद्धा पाहून घ्या आपल्याकडून घेऊन.
तर गर्भाची कवटी किती हाडांनी बनलेली असते? तर गर्भाची जी कवटी असते ना ती 8 हाडांनी बनलेली असते. आणि अजून एक महत्त्वाचं, ह्या तुम्हाला नोट्स वगैरे कुठे भेटतील तर नंबर लिहून घ्या, 7620174396 हा माझा नंबर आहे. कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी तुम्हाला नोट्सबद्दल माहिती किंवा नोट्स वगैरे मिळून जातील. आता बघा, आपल्या जी मेंदूची कवटी वगैरे असते तर त्या कवटीमध्ये जे हाडे आहेत ती किती आहेत, त्यांची संख्या किती आहे? 22 आहे, लक्षात असू द्या. आणि आपल्या ज्या छातीच्या बरगड्या वगैरे आहेत त्याच्यामध्ये हाडे असतात किती? 12. आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या हाडांची संख्या वगैरे आहे. तुम्हाला काय करायचं आहे, विशिष्ट ठिकाणी जे काही हाडे वगैरे आहेत त्याबद्दल माहिती रिसर्च करायची आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं सर्वात मजबूत हाड कोणतं आहे? फिमर नावाचं आहे. सगळ्यात छोटं वगैरे हाड कोणतं आहे? स्टेप्स नावाचं, जे आपल्या कानामध्ये असतं. हे फिमर जे आहे ते आपल्या मांडीमध्ये असतं. तर सगळ्यात मोठं हाड कोणतं आहे ते मला कमेंटमध्ये कळवा. आलं लक्षात? त्यानंतर हे अशा पद्धतीनं स्टडी करा. तुम्हाला वारंवार सजेस्ट मी का करतो, अशा पद्धतीची जर स्टडी केलात तर ते तुमच्यासाठी उपयुक्त पडणार आहे. त्यानंतर गुडघ्याचा आणि कोपराचा सांधा हे डॅश सांध्याचे प्रकारात मोडतो. तर आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या सांध्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर हा जो गुडघ्याचा आणि कोपऱ्याचा सांधा जो आहे तो बिजागरीचा सांधा म्हणून ओळखला जातो. तर हा उकळीचा सांधा हाही प्रकार आहे, खिळीचा, सरकता सांधा, हे सगळे काय आहेत? प्रकार आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे, हे ऑप्शन मी तुमच्यासाठी शोधण्यासाठी सोडतो. आता बघा, हा खिळीचा जो सांधा आहे, खिळीचा म्हणा किंवा खुटीचा वगैरे, हा मणका याच्यामध्ये असतो. आणि राहिला प्रश्न हा सरकता सांधा जो आहे तो मणिबंधामध्ये आढळून येतो, लक्षात असू द्या, मणिबंध. तर हे असे टॉपिकनुसार व्यवस्थित स्टडी करा. एकही प्रश्न आला ना त्याच्या अवतीभोवतीचे जे काही प्रश्न निर्माण होतील ते सगळे तुम्ही करा, तुमची होऊन जाईल तयारी. इंडियन नर्सिंग काउन्सिलची जी स्थापना आहे ती केव्हा झाली? ती झाली 1947मध्ये, जे की नर्सिंग कायदा वगैरे आहे त्याच्या अंतर्गत झालेली आहे. त्यानंतर आपण मागच्या सिरीजमध्ये पाहिलं फ्लॉरेन्स नायटिंगेलला जागतिक अधिपरिचारिका हे टोपण नाव वगैरे देण्यात आलं. त्यांचा जो काही जन्मदिवस आहे I guess 12 मे, ज्यांनी पाहिलं नसेल पाहून घ्या, किंवा काही चुकत असेल तर नक्की कळवा कोणतं डेट वगैरे आहे. तर हे आतमध्ये तुम्हाला मी काही काही सांगण्यासाठी सांगणारच आहे, म्हणजे कितपत विद्यार्थी वगैरे लक्ष देऊन ऐकतात हे कळेल. त्यानंतर मेंदूचा जो अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? तर मेंदूचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला न्यूरोलॉजी या नावानं ओळखलं जातं. आता बघा, काही वेगवेगळे विभाग आहेत, जसं की कार्डिओलॉजी, याच्या बाबतीत शॉर्टमध्ये लिहितो, ही आहे हृदयाची. आणि त्यानंतर हाडांच्या बाबतीत जर विचार केला तर हे ॲस्थिओलॉजी, हे लक्षात असू द्या, ॲस्थिओलॉजी वगैरे आहे. त्यानंतर रक्ताच्या बाबतीत वेगवेगळं आहे, त्यानंतर स्नायूंच्या बाबतीत वेगवेगळं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, आता हे व्हिडिओ संपल्यानंतर लगेच रिसर्च करत बसायचं की सरांनी हा हा प्रश्न टाकला होता, तर त्याच्यामध्ये नेमकं दुसरा प्रश्न कोणता निर्माण होईल. त्यानंतर डॅश हा दुधाचा रंग पांढरा होतो, तर डॅशमुळे आहे ते बरं, डॅशमुळे. तर दुधाचा रंग पांढरा का होतो? तर त्याच्यामध्ये कॅरोटीन असतं, त्यामुळे त्या दुधाचा रंग जो आहे तो या ठिकाणी पांढरा आपणास दिसतो. आता बघा, याच्यामध्ये अजून एक ॲड करा, दुधामध्ये साखरेचं प्रमाण जे असतं ना ते लॅक्टोज, सॉरी हे लॅक्टोज आहे याच्या बाबतीत आहे. तर जी काही दुधामध्ये साखरेचं प्रमाण असते ती असते लॅक्टोज पद्धतीची. आणि लक्षात असू द्या, जेव्हा दुधाचं रूपांतर दह्यामध्ये होते तर दह्यामध्ये जे काही आम्ल वगैरे असतं ना ते असतं लॅक्टिक आम्ल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला रिपीट रिपीट करावं लागणार आहे, ते तुम्हाला लक्षातही राहील आणि तुम्हाला उपयोगीही पडेल. आता मानवाचं जे काळं शरीर असतं किंवा मानवाच्या शरीरात समजा जास्त काळा मनुष्य असेल तर त्याच्यामध्ये त्याच्या त्वचेमध्ये मॅलेनिनचं प्रमाण काय असतं, जास्त असतं, किंवा त्वचेला काळा रंग जो आहे तो कशामुळे येतो, तर मॅलेनिन यामुळे येत असतो. तर हे कॉमन प्रश्न आहेत, पाठ असणं गरजेचं आहे, करून घ्या. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या संशोधकाने रक्ताभिसरण संदर्भात संशोधन केलं? तर हे केलं विल्यम हार्वे म्हणा किंवा त्यांचं नाव अशा पद्धतीनं सुद्धा आहे. आता हे जे न्यूटन, केपलर, पॅरासेल्स हे जे आहेत ते शास्त्रज्ञच आहेत, त्यांच्याबद्दल तुम्ही काय करा, रिसर्च करा. त्यानंतर पुरुषावरील नसबंदी शस्त्रक्रियेस काय म्हणतात? तर पुरुषावरील जी काही नसबंदी असते ना तर त्या शस्त्रक्रियेस म्हणा, तर तिला म्हटलं जातं हे जे आहे वॅसेक्टॉमी या नावाने ओळखलं जातं. आणि त्यानंतर हे लॅप्रोस्कोपी जी आहे ती काय आहे, तर कुष्ठरोग्यांचं निर्मूलन करणारी एक शस्त्रक्रिया वगैरे आहे बरं, लक्षात असू द्या.
त्यानंतर हे ॲक्युपंक्चर हे तुम्ही काय करा, शोधून काढा. तुमच्यासाठी सोडतो, तुमच्यासाठी खूप होमवर्क सोडतो, तर तुम्ही कंप्लीट कराच बरं. त्यानंतर कोणत्या ग्रंथी शरीरवाढ नियंत्रित करतात? तर ज्या आहेत त्या कोणत्या, या ज्या पियुषिका ग्रंथी आहेत या शरीराची वाढ वगैरे नियंत्रित करत असतात. हे उंची वगैरे संप्रेरक वगैरे आहे. आणि जो काही कोणतं हे शरीराची अनियंत्रित जेव्हा वाढ होते तेव्हा काय कॅन्सर वगैरे हे सॉरी होत असतो, हे सगळ्यांना माहीत असेल. त्यानंतर आता बघा हे हायपोथॅल्मस बरं, हायपोथॅल्मस किंवा थॅल्मस वगैरे, तर हे काय करतं, आपल्या शरीरातलं तापमान नियंत्रण करण्याचं काम या ठिकाणी करत असतं. आता शेवटचा as it is IMP, एकदम मोस्ट IMP प्रश्न तुमच्यासाठी सोडला आहे. नक्की कमेंट करा, ऑप्शन वगैरे देत नाही आहे मी. आणि काही डाऊट असतील नक्की कळवा. बाकी भेटत पुढच्या भागामध्ये. भाग कसा वाटला कळवा. ज्यांना कुणाला नोट्स वगैरे हव्या असतील आतमध्ये माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, PDF वगैरे मिळून जातील. धन्यवाद सगळ्यांना.